मराठा म्हणून तुम आगे बडो हर हर महादेव छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी एक मराठा एक मराठा एक मराठा यानंतर मी मराठी भास्कर विनंती करतो की त्यांनी बाकी आज आपले या आदर्श नगरी संघर्ष योद्धा आदरणीय जरंग पाटलाचे आगमन झालेलं आहे आपलं गाव अगोदरच चांगलं आहे त्यात अशा माणसाचे पाय आपल्या गावाला लागले आणखीन गाव चांगले होईल असं अशा करून करूया आपल्या एका फोनवर एका शब्दावर साहेबांनी आपल्याला वेळ दिला तारीख दिला अख्खा महाराष्ट्र त्यांची वेळ घेतोय वाट पाहतोय जायला वेळ नाही लोक आपल्या भेटायला वेळ नाही काही होण्यासारखं नाही पण जे होण्यासारखं आहे ते अख्खं गाव तुमच्या मागे कधीही पाठीमागे राहील तुम्ही थोडा निर्णय घेतो तो आम्हाला कधी मान्य राहील तुम्हीच आमच्या गावाला काय आधी घ्यायचं तो गाव मी तुम खूप जास्त काही बोलणार नाही बोरायची एक अपेक्षा आहे घेऊन शब्द तुम्ही त्यांच्यासोबत बनव तुम्ही बोलून काहीतरी आदेश देताना त्यांना आशीर्वाद देताना खाली बसून घ्या ना खाली

बोलू नका बोलू नका प्लीज विनंती बोलू नका छत्रपती आज आपल्या आदर्श पाठवलं नगरीत तुम्ही आम्हाला बोलवलं हेच आमचं बाकी सगळ्या गावकऱ्यांचे आणि आपण कारण माझ आपण मी तरी काय करू हा बघा माझे बापो पंच्याहत्तर वर्षात नाही मिळालं ते आपल्या एकजुटीमुळे मिळाले आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्यात मराठा ओबीसी आरक्षणात असलेला सव्वा कोटी अंदाजे मराठीने त्याचा फायदा उचलला आज एक मला नवीन माहिती शहाजीराजे भोसले महाराज यांची जयंती होती त्या दिवशी तिथं आरक्षणामुळे काय लेकरांचे फायदे एका मुलीचा आयपीएस पी एस म्हणून एकवीसावा नंबर आला होता आधी तिला काहीतरी व्हायचं होतं कर्मचारी काहीतरी एकवीसावा नंबर मांडला आरक्षणाचं प्रमाणपत्र मिळालं ते आय पी एस आहे डायरेक्ट दोन नंबरवर नाही त्यांच्या एकवीस नंबरला कानाकोपऱ्यात कुठेतरी पडली असते आणि जी तिला तिच्या बुद्धिमत्तेनुसार तिला नोकरी मिळणार होती ती मिळाली नसते बुद्धिमत्ता असं नाही मिळाली नाही पण या आरक्षणामुळे ती एकवीस नंबरहून दोन नंबरवर आली क्लास वन अधिकारी झाली आय पी एस अधिकारी झाली सॉरी एवढं एकजुटेमुळं फायदा आपल्या समाजाचा फायदा आणखी नाही होणार आहे राहिलेल्यांसाठी सुद्धा सगळ्या सहाय्यांचा कायदा किंवा त्या ओटीशा आरक्षणात ज्या कायद्याने आरक्षण दिले त्याच्या दुरुस्ती करण्यासाठी राजपत्रित आधी सुद्धा साकारणं काढली त्याची अंमलबजावणी राहिली यंदा जर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली महाराष्ट्रातलं एकही घर आरक्षणापासून वंचित राहणार नाही एकही आरक्षण विषय किंवा मी बोलतोय हा विषय या गावात तरी मला स्पष्ट करणं गरजेचं आहे आरक्षण म्हणजे जातीवाद नाही केंद्राची आणि राज्याची ती सुविधा आहे जशी बाकीच्या इतर बांधवांना तशीच मराठ्यांना सुद्धा म्हणून इथं काय जातीचा कार्यक्रम असा काही विषय नाही हा जातीचा कार्यक्रमच नाही ते राज्याची केंद्राची सुविधा आहे ती आपण वापतोय तेही काम आरक्षणाचं आता लवकरच होईल आज पुन्हा एक माहिती मिळाली आता गाडीत बसल्या खरं एका फोट माहित नाही मी अधिकृतांनी सर्कुलर सरकारचं बघितलं नाही पण आधी आचारसंहिता असताना असं करता येत आहे का हेही मला माहित नाही परंतु आता मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगितलं की गुन्हेही सगळे आम्ही महाराष्ट्रातले मागे आणि हैदराबाद लागू करतो अशी मला आता माहिती मिळाली पण हे आचारसंहित होत आहे नाही होत आहे हे माहित नाही सत्यता काय ती बघितल्याशिवाय काही सांगता येणार नाही अंदाजे मिळालेल्या माहितीवर माझ्यासारख्या तरी एवढा मोठ्या अंगावर भार असताना अधिकृत माहिती असल्याशिवाय बोलू नये गाडी जे बोलले ते सांगितलं कारण मया आपला जनता असतो सर्व सगळं साहेब केलंय आपल्याला आपल्याला यायचं मज नाही शेतो बाबा आपला जे रक्क असतो त्याच्यावर दारा शिव मिळालं का कुठून आणून मी शिवतो का आणायचे मला येतच नाही काय राहणारायची आणि गेलो गरगडीत बोलायला आणि एखादा अनुसार सर्व शिवतो मग काय करायचं त्यापेक्षा त्याला पुढे गाड्या गुतून नाही ते चलून त्याचा दामन आता एक प्रॉब्लेम आहे व मी बोललेला त्याच कळत तेवढा एक प्रॉब्लेम आहे त्यांना कळलं मग शब्द नाही कळाला त्या अधिकाऱ्या ठेवलं त्याचा अर्थ काय रे त्याला नाही कळलं ते मला फोन करत ते होतं त्याचा अर्थ काय होतो मला मानलं मी जो विचार पण आता आहे ते आहे मी शेतकऱ्याचं पोरग आहे मला माझ्या समाजाची जाणे माझ्या समाजाचं किती कष्ट मला आहे म्हणून मी त्यांना फुटत नाही मी माझी इमानदारी विकत नाही त्यांना आणि त्यांचं नेमकं तेच दुख नाही मी त्यांना फुटत नाही अन्याने घेऊन सगळ्यात मोठी आता केलं असतं त्यांनी काही पण आता मला पैसे लागत नाही पद बी लागत नाही आणि नेमक्या त्या दोनच गोष्टी आहेत त्यांचे पैसे देऊन फडा आणि ते पद देऊन फडा दोन्ही मला लागत नाही कारण पदाच मला काही कळत नाही आणि पैशाचं मग जमत नाही पैसे जमतलं खर्चच असतो आपल्याकडून कोणाला फोन करून बघा आपल्या तिथे ते काय आपल्याला जमत नव्हती जसं हिंदीचं मग जमत पैसे काही मला आपल्या पत्रकार बांधवा सुद्धा पेश आहे तुम्हाला प्रश्न विचारला हिंदीत <laughs> ते पाहिलं इथे तर मी उत्तर दिलं ते आधी हसून घेतो मग दुसऱ्याचे त्याचा प्रॉब्लेम मी माझ्या समाजावरती निष्ठा आहे माझी मी माझ्या समाजाला दैवत मानले आहे मी इमानदारी नाही गेला तरी माझी इमानदारी मी नाही घेऊ शकत आणि ज्या समाजाला आपण दैवत मानलं ज्या समाजाला मायबाप मानलो त्या समाजाला शिकाल तरी करायचं मी नाही जाती कुशिक माझ्या स्वार्थासाठी माझ्या स्वार्थासाठी मी नाही जाती पोशिकार मला जर तुम्हाला फसवायचंच असतं तर माझं कुटुंब सात महिने झालं बाजूला सारलं नाही मला कसलं उमरा हे सुद्धा माहित नाही बाजारात <laughs> <laughs> जातीत का शाळेत जातात का हेही मला माहीत सात महिन्यात फक्त रात्री मला माहीत झालं की तीन दिवसापासून मुलगी ऍडमिट हा समजेल तरी मी समाजाचेच कार्यक्रम करतोय आणखी तिकडे नाही शेवटचा कार्यक्रम केल्याच्या नंतर जाईल असं म्हणतोय माहीतपणे जाईल का म्हणजे माहीत माझे पाठ ठिकून घ्यायला नाही आलो परंतु माझ्या समाजावर इतकी निष्ठा असते आलो मी नाही समाज विकून मी मोठा होऊ शकतो मला माझ्या समाजाला जे हक्काचं आहे तेच पाहिजे फक्त देवाकडं माझे एवढीच प्रार्थना माझ्या शरीरांना आरक्षण मिळतं मला साथ द्या मी त्यांचं मत भरपाय <kung> <Hajde>! <Sample> कारण माझं शरीर या उपशणामुळे मला साथ देत मला पाच पायऱ्या उतरायचं मला तरी तुमला नसता मी रायगड न स्टॉप चढतो कि न उतरतो सुद्धा न थांबता पण आता या उपसानामुळं शरीर सरकारने तर फसवणूक <power> केलीच <क्षा> काल जी कॅबिनेट घेतलेली आचारसंहितीच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं की सगळे स्वयंची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही घेतो तिथंही सगळे स्वयंची अंमलबजावणी नाही केली शेवटी आता आपल्यावर घेऊन ठेवलं काय करायचं मी तुम्हाला सरपंच साहेब म्हणल्या तसा आदेश निदेश नाही द्या मी तुमचा मुलगा आणि लिब्रो म्हणून काम करतोय कारण ज्या समाजाला मायबाप मानलं मी कधीच नेतृत्व म्हणून काम केलं नाही आतापर्यंत चोवीस तारखेलाच बैठक लावली राज्यातल्या आपल्या पाठोदा गावासह परिसरातले सगळे गावाचे विस्तार केला तर सगळे जण जा। काय करायचं पुढचे दिशा सगळ्यांना विचारू नको त्यात सगळेच बनवलेत आपण सगळ्यांनीच लांबचे ते संध्याकाळी येलेत गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावातल्या लोकांनी घराघरातून भाकरीच्या माध्यमातून जेवायची पण व्यवस्था केली कारण एक जणाला पैसे सुद्धा आम्ही घालायला नाही लावत आणि वर्गण्या फेरगणे आम्ही बंद केले तर तुकडाऱ्या बघ फट पैसे काढायचे किंवा कोणाकडून घ्यायचे ते आम्ही कधीच करत नाही आतापर्यंत केलं बरं नाही मी तर मागच आव्हान की दुपारी दिले असले तर माघारी माग कारण इथं घामागाळा घामगाळून पैसे देतात समाजाचे लोक शंभर कोणासाठी कोणाकडून लुटण्यासाठी कोणाचं दुकानदार चालवण्यासाठी कोणाच्या दुकाना चालवण्यासाठी आंदोलन नाही गोर गरिबांचे लेकर करोड मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजेत यासाठी हा संघर्ष सुरू आहे पैशासाठी नाही त्यामुळं तेवीस तारखे संध्याकाळी पण व्यवस्था केली आणि चोवीस तारखेच्या दुपारी पण केली त्यामुळं पाटोद्याच परिसरातल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना या पाटोदा गावातूनच चानलवाले बांधवांच्या माध्यमातून विनंती की चोवीसला सगळे अंतरवाले द्या कारण न्याय दिल्याशिवाय वाटायचं माझ्या पाठीशी खूप षडींत्र राहते सगळे खूप मी आतापर्यंत त्यांचे सगळे शुडियंत्र तोडले त्यांनी खूप हलक्यात घेतलं होतं आपल्या जाऊनही